खूप जबरदस्त बनते मिसळपाव, नक्की ट्राय करून बघा.
हाय, नमस्कार सर्वांना. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आनंदात असाल. सो हा व्हिडिओ खरं तर जन्माष्ट सॉरी गोपालकाल्याच्या दिवशीचा आहे, पण एक दिवस हा जरा लेट मी पोस्ट करते आहे. सो आता सकाळी सकाळी इथे पिहूची स्कूलची तयारी चालू आहे आणि आज त्याच्या स्कूलमध्ये गोपालकाला आहे. छान दहीहंडीचा वगैरे कार्यक्रम आहे बहुतेक. तर सर्वांना ना श्रीकृष्ण, राधा आणि सुदामा यांच्या वेशभूषेत बोलवलेलं आहे. आणि पहिल्यांदा पिहूला मी म्हणजे श्रीकृष्ण बनून स्कूलमध्ये पाठवत आहे. त्याला अशा टाईपचे ना म्हणजे आवडत नाही. अगदी म्हणजे इतर कोणतेही वेशभूषा असतील ना की त्यात आर्मी मॅन किंवा पोलीसमॅन, डॉक्टर असं काही बनून जायचं असलं तो आवडीने जातो, पण कृष्णासारखं त्या पहिल्यांदा काहीतरी घालत आहे आणि त्यामुळे ना त्याची सतत चिडचिड चालू होती. त्याला नकोच होतं, पण मी त्याला बोलली नाही, घालून जावंच लागतं. तर बघा इथे पडता पडता वाचला पिहू. ही आरूचीच धोती आहे. आम्ही म्हणजे काही भाड्याने वगैरे काहीच बोलवलेलं नव्हतं, ॲडजस्टमेंट केलं सर्व. ही आरूचीच एका पंजाबी ड्रेसची धोती आहे. त्यानंतर या धोतीवरचा जो कुर्ता आहे ना त्याचा कलर खूप व्हायब्रंट होता, छान होता. तर तो ट्राय करून बघितला, पण त्याला कळलं की हा पंजाबी ड्रेसच दिसत आहे, तर मग त्याने काढून टाकला आणि नंतर त्याला एक शेरवानीवरचा जो कुर्ता असतो तो घालून दिला. आणि खरं तर मी त्याला बोलले होते की वर काहीच घालू नको, फक्त खाली धोती आणि वर छान दुपट्टा वगैरे मी छान तुला सजवून देते. पण तो घालायला तयार म्हणजे तो तसं जायला स्कूलमध्ये तयारच नव्हता विदाऊट शर्ट किंवा कुर्ता. तर त्यामुळे त्याला मग हा एक कुर्ता घालून दिला आणि छान असं तयार करून दिलं. मला तर खूप आवडतं मुलांना असं तयार करून द्यायला, पण पिहूला अजिबात आवडत नाही. आधी आरोही पण असं काही तयार व्हायला म्हणजे तयारच नसायची ती, कधीच तिला आवडायचं नाही, पण आता तरी तिला आवडायला लागलेलं आहे. आणि पिहूला पहिल्यांदाच होता पिहूचं तर हे ट्रायल, आणि खूप मस्त असं त्याला आम्ही सजवून दिलं आणि छान काजळ घालून दिलं. पेन्सिलने काजळ लावायचा खूप प्रयत्न करत होते, पण म्हणजे शक्यच झालं नाही ते, कारण तो घालूच देत नव्हता, हसतच होता, सतत हसत होता. तर शेवटी आमच्या बाजूला ना एक छोटंसं बाळ राहतं आणि त्या बाळासाठी जे काजळ असतं ना ते बोलवलं मग मी तिच्याकडनं आणि ते बोटाने छान लावून दिलं, तेव्हा त्याने लावू दिलं. आणि खरंच खूप छान दिसत होता माझा पिहू म्हणजे कृष्णाच्या या वेशामध्ये.
तर बघा अशा प्रकारे आम्ही तयार केलेला आहे. फक्त ना कमी होती ती मोजळीची, एखादी छान मोजळी किंवा ज्योती वगैरे असं काही असतं ना तर आणखी छान दिसला असता. पण छान रेडी झाला. पण जेव्हा त्याने स्वतःला आरशात बघितलं ना तेव्हापासून तर जास्त चिडचिड करायला लागला. काल संध्याकाळी तरी त्याने म्हणजे थोड्या वेळापुरतं त्याला माहीत होतं घरातच घालायचं आहे तर हसत घालून घेतलं, पण आज त्याचं सतत चिडचिड चालू होतं.
बघा आमचा लाजरा बुजरा बालकृष्ण, क्यूट क्यूट. पिहूने पहिल्यांदाच म्हणजे असं काहीतरी घातलेलं आहे आणि त्याला ना खूप लाज तर वाटतच आहे, रडायला त्याहून जास्त येत आहे.
हो, मला बनव ना बालकृष्ण.
तुला बालकृष्ण बनवू? तू बाल राहिली का आता?
ते नाही, मला नाही माहित.
तुला तुला बाल राधा बनवू आपण.
बिलकुल नाही, मला राधा बनायला इंटरेस्ट.
आणि जशी जशी शाळा जवळ येत होती ना तसं तसं पिहू जास्त चिडचिड करायला लागला होता. बोललं त्याला असं होतं की मला हसतील सर्व, पण अगदी शाळेच्या जवळ आल्यावर त्याला दिसलं भरपूर मुलं असे छान छान वेशभूषेत आलेले होते. त्यामुळे मग त्याचा मूड ना जरा छान झाला आणि त्याला दाखवलं की मुलं बघ किती छान मुकुट घालून आलेले आहेत, काही विदाऊट शर्ट पण आलेले आहेत. त्याचा हा फ्रेंड बघा विदाऊट शर्ट आलेला आहे. जेव्हा त्याने मुलांना असं बघितलं ना तेव्हा त्याचा मूड ना जरा चांगला झाला. आणि बघा हा त्याचा क्लास आहे आणि मुली छान छान मस्त अशा राधा बनवून आलेल्या आहेत. बाहेर अशा प्रकारे दहीहंडी बांधलेली होती आणि इथे समोरच मग त्यांचा बहुतेक कार्यक्रम होणार असेल, त्यासाठी इथे पाळणा वगैरे सजवून ठेवला होता. म्हणजे अगदी छान पाळण्यात कृष्णदेव पण होता. सर्व ते मुलांना ना असं शिकवत होते, म्हणजे ही आपण जशी पूजा करतो ना तशाच प्रकारे त्यांनी सर्व केलं होतं. आणि दहीहंडीही ते फोडणार होते, पण पॅरेंट्सला तिथे थांबायची परमिशन नव्हती. तर मी थोडंसं यांचा डान्स वगैरे बघितला आणि निघून आले. आणि येतानाच ना मला खाली रद्दीवाला दिसला तर त्यालाही बोलवून आणलं. रद्दी खरं तर थोडीच होती, पुस्तकांची होती फक्त, कारण पेपर वगैरे आमच्याकडे लावलेले नाही आहेत. आणि हे मला ओरडत होते की काय दहा वीस रुपयासाठी तू किती पसारा मांडून बसली. तर मी त्यांना बोलले दहा वीस रुपयात माझा आठवड्याभराचा संभार किंवा अद्रक होते. सो असू देत. सो चला आता ना इथे मी लागलेली आहे कामाला. बेडशीट वगैरे म्हणजे बेडरूमची सर्व क्लिनिंग बाकी हो असते माझी नऊ वाजता पिहूला सोडून आल्यानंतर. सो ती करायला लागलेली आहे. आणि जे माझं बेडशीट आहे ना, जे मी फक्त थ्री हंड्रेडला बाय केलेलं आहे ते खरंच मला इतकं भयंकर आवडलेलं आहे ना, म्हणजे सॉफ्ट पण खूप आहे, शिवाय दिसायला त्याचा लुकही छान आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट त्याच्यामुळे ना माझी मेहनत अर्धी झालेली आहे. कारण दोन बेडशीट टाकायला मला जरा वेळ लागतो, त्या एका बेडशीटनं माझे दोन्ही बेड कवर होतात आणि त्यामुळे ना एक असल्यामुळे ना दिसतंही खूप छान. तर इथे बेडशीटमुळे माझे पैसेही वाचले, सोबत माझी मेहनतही वाचत असते प्रत्येक वेळेस. आणि माझ्यासमोर हे उभे होते आणि त्यांना मी हेच बोलत होती, तर का तर मला बोलले की एक एक्स्ट्रा बेडशीट टाकल्याने एवढं कोणता म्हणजे वेळ जात आहे किंवा एवढी कोणती मेहनत जात आहे. पण आपण त्या बेडशीट दर दोन दिवसांना चेंज करत असतो आणि त्यामुळे लागणारा वेळ किंवा लागणारी मेहनत ही फक्त आपणच जाणू शकतो, नाही का? कारण आता माहीत आहे का माझ्याकडे खरंच म्हणजे वेळेचा तुटवडा आहे असं म्हटलं तरी चालेल. एक झालं की एक काम चालूच राहतं, सोबत जे यूट्यूबचं आहे त्यासाठी मला भरपूर वेळ माझा द्यावा लागत असतो. सो असू देत, चला तर आता या दुसऱ्या कामाकडे वळूयात. तर आज मला हे कबर्ड क्लीन करायचं आहे आणि हे बेल्ट बघा म्हणजे अगदी वेस्ट आहे आणि यांना मी प्रत्येक वेळेस दाखवते की टाकून देऊ का, आणि प्रत्येक वेळेस हे मला काही ना काही म्हणजे एक्सप्लेनेशन देऊन आर्ग्युमेंट करून तो बेल्ट पुन्हा तिथे जागेवर ठेवण्यासाठी मनवतच असतात. आजही नेमकं तसंच झालं. मी म्हणजे पक्कं मन केलं होतं की नाही मला हा बेल्ट आता काढायचाच आहे, टाकून द्यायचा आहे, पण शेवटी त्यांच्या आर्ग्युमेंटसमोर हरली आणि म्हटलं ठीक आहे आणि माझ्या कामाला लागली. तर इथे बघा ह्या ऑर्गनायझर जेव्हापासनं आणलेत ना, खरंच सांगते मला या ऑर्गनायझरची खूप म्हणजे खूप जास्त मदत झालेली आहे. आधी हे जे कबर्ड आहे ना, स्पेशली हे जे कपड्यांचा जो सेक्शन आहे ना, तो मला दर आठवड्याला क्लीन करावा लागायचा, म्हणजे दर आठवड्याला करावाच लागायचा. कपडे हरवायचे इकडचे तिकडे, तिकडचे इकडे, कुणाचे काही कपडे हरवायचे तर कुणाचे सॉक्सचे जोड दिस सापडायचे नाहीत. तर ते जेव्हापासून हे ऑर्गनायझर आणलं ना, खरंच आत्ता मी फक्त महिन्यातून एकदा जरी क्लीन केलं ना तरी ते जसंच्या तसे माझे कपडे राहतात. तर आता जवळपास एक दीड महिन्यानंतर मी हे जे कबर्ड आहे ते क्लीन करायला घेतलेलं आहे. सर्व जे कपडे होते मी काढलेत, ऑर्गनायझरसुद्धा काढलेत आणि छान ते ओल्या कपड्यांनी इथे मी पुसून घेत आहे. त्यानंतर ते कोरडं होऊ दिलं छान कबर्ड आणि पुन्हा ते ऑर्गनायझर मी इथे सेट केलेले आहेत. हे ऑर्गनायझर मी मिशोवरूनच बोलवले होते. I think तीनशे सव्वा तीनशेच्या दरम्यान मला हे मिळालेत, म्हणजे दोनचा सेट होता हा. पण याची खरंच भयंकर मदत झालेली आहे मला. कपडे पण मिक्स होत नाहीत, सोबत घड्या पण मोडत नाहीत.
जागच्या जागी राहतात कपडे. आणि पिहूलाही आता ना इझिली कपडे त्याचे सापडायला लागलेले आहेत, त्यामुळे कसं म्हणजे तो मला आता मागायलाही येत नाही. नाहीतर आधी असं व्हायचं त्याला म्हणजे कोणतं टी शर्ट पाहिजे तर ते मिळायचं नाही किंवा कोणता पॅन्ट पाहिजे तो मिळायचा नाही. पण आता त्याला ना सर्व व्यवस्थित दिसतात ना, तर तो स्वतः स्वतःचे कपडे घेऊन घालू शकतो आता. त्यानंतर बघा सॉक्स मी अशी या बास्केटमध्ये अरेंज करून ठेवत असते. आणि बऱ्याचदा काय होत असतं की सॉक्स एक दिसतो तर दुसरा दिसत नाही, त्यामुळे तो जोड मी असा एकावर एक ठेवते आणि त्याला असं गुंडाळत नेऊन व्यवस्थित एकमेकांमध्ये असं सेट करते, म्हणजे कसं त्याचा जो जोड असतो ना तो हरवत नाही. आणि रुमाल वगैरे सर्व सेट करून झालं. त्यानंतर बघा हा जो माझा कपड्यांचा एरिया आहे तो एकदाचा सेट झाला. आता बुक्स आहेत मुलांचे, तशी आरोही दररोज म्हणजे करत असते सेट, पण तिलाही ना फारसा वेळ मिळत नाही, त्यामुळे मी तिला ना कधीतरी संडेलाच सांगत असते की तुझे बुक्स आवरून ठेव. पण तसं अदर दिवसां दिवसाला मी तिला जास्त फोर्स करत नाही, कारण तीसुद्धा फार थकलेली असते शाळेतनं आल्यानंतर. तर आज म्हटलं चला यांचे बुकसुद्धा आपण आवरून घेऊयात. तर इथे पुन्हा मी ते स्वच्छ केलं आणि ते सुकेपर्यंत मुलांचे बुक्स मी व्यवस्थित म्हणजे वेगळे काढून घेतलेत. आणि यामध्ये काही रफ बुकसुद्धा आहेत, काही मागच्या वर्षीच्या बुकसुद्धा आहेत, त्या सर्व व्यवस्थित काढून बघा मी रचलेत. आणि हा जो खालचा पोर्शन आहे ना हा त्यांच्या खेळण्यांचा आहे, तो मी त्याला हातच लावत नाही, कारण बघा आत्ता वाजलेला आहे सव्वा अकरा. आता मी त्यावर माझी मेहनत माझा वेळ जरी खर्च करेल ना, दोन वाजता पिहू आला की ते जसंच्या तसं होतं, त्यामुळे त्याला मी हातच लावला नाही. आणि आता भरपूर वेळ झालेला आहे बघा, माझा व्हिडिओ वगैरे एडिट झाला, थोडी शांततेत बसली नाही तर आरोहीचं इथे चालू झालेलं आहे की प्लीज मम्मा आपण दही हंडी फोडायचा कार्यक्रम करू. आणि ही जी दहीहंडी आहे ना ही तिला फोडायची इच्छा आहे. मी म्हटलं नको अजिबात नाही, कारण ती खूप छान सजवली होती तिने आणि मला ती जपून ठेवायची आहे. पण तिचं चालू होतं प्लीज मम्मा आपण फोडूयात. तर तिला सुरुवातीला तर मी हो म्हटलं, पण म्हटलं नको आरू, मग तिला समजावून सांगितलं खूप, तर ऐकत तर होती अशी, असं वाटत होतं खूप कळत होतं, पण तरी तिचं पुन्हा तेच चालू झालं. पण शेवटी मी तिला मनवलंच, कारण मला ती हंडी म्हणजे अजिबात फोडायची इच्छा नव्हती. आता तिने डेकोरेट केलेलं आहे ते पण सुंदर आहे आणि भविष्यात मीही त्यासोबत काही ना काही डी आय वाय करणार हेही मला आधीच म्हणजे माहीत होतं. जेव्हा ती मडकं असं घरात आलं ना तेव्हाच माझ्या डोक्यात खूप साऱ्या आयडिया झालेल्या होत्या. सो चला तर आता संध्याकाळ झालेली आहे. आता तिचं मी जे दहीहंडीचा फोडायचा जो प्लॅन होता तो विस्कटला विस्कटवला. तर त्यामुळे मग ती बोलली की तू माझं एक ऐकलं नाही ना, तर आता मला तू छान मिसळपाव बनवून दे. म्हटलं ठीक आहे. इथे बघा छान मोहरीला तळतळ मोहरी तळतळल्यानंतर कांदा अद्रक लसूण सर्व मस्त भाजून घेतलं आणि त्यामध्ये ना फक्त एक चम्मच असं मी जे आपलं मटकी असते ना ती घालते आणि मस्त असं ते मिक्सरमधनं फिरवून घेते. तुम्ही मटकी एकदा ना असं मसाल्यामध्ये पण थोडीशी वाटून बघा, खूप मस्त टेस्ट येते. मी नेहमी अशीच करत असते. चला आता ना मस्त अशी मिसळपाव बनवूयात. तर त्यासाठी बघा तेल घेतलं, मस्त तीन चार चम्मच तेल घ्या, अजिबात तेल घेण्यात कंजूसी करू नका. आणि छान मसाला टाकला आणि तो मस्त भाजून घेतला. आज ऑलरेडी भाजलेला आहे त्यामुळे फारसा वेळ मला याला द्यावासा नाही लागला. आणि त्यानंतर सर्व जे आपले गरम मसाले असतात, तिखट, हळद, जिरेपूड, धनेपूड मस्त टाका. आणि त्यानंतर ना तुम्हाला अगदी ऑथेंटिक टेस्ट हवी असेल ना, जशी कोल्हापुरी मिसळची असते तशी, तर मस्त कोल्हापुरी कांदा लसूण मसालाही घाला, त्याने खरंच मस्त टेस्ट येते. आता माझ्याकडे ना पॅकेट नव्हतं, ते मी ऑलरेडी म्हणजे थोडासाच राहिलेला होता तर एका डब्यात काढून ठेवलेलं होतं, त्यामुळे दाखवलं नाही तुम्हाला. पण तुम्ही खरंच तो यूज करून बघा, मस्त टेस्ट येते. आणि बघा इथे माझा मसाला भाजून तयार आहे. आता यामध्ये ना मी जी उसळ आहे, उसळ म्हणते सॉरी, मटकी आहे ती पण बाजूला थोडीशी गरम करून घेतली होती. ते गरम पाणी आणि ती मटकी टाकली आणि मस्त चार पाच मिनिट असं मस्त वाफा काढून घेतल्या बघा. आणि इथे आपली मिसळ जवळपास तयार आहे. बरेच जण ना मटकी वेगळी भाजी करतात आणि कट वेगळा करतात. आपण हॉटेलमध्ये गेलं तेव्हा आपल्याला सर्वही तसं करतात, पण मी एवढं सर्व खटाटोप करत बसत नाही, मी दोन्ही एकत्रच करते आणि मस्त चव येते, खूप टेस्टी लागते. नक्की तुम्ही एकदा करून बघा. तर इथे बघा माझी मिसळ इथे बनवून तयार आहे आणि त्यावर मस्त असा फरसाण टाकायचं, थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर. हा हा इतकी मस्त टेस्ट लागते ना. सोबत पाव, थोडासा कांदा आणि निंबू, बस.
सो माझी मिसळ पाव आता तयार आहे आणि आता मस्त आम्ही याचा आस्वाद घेतो. अशा प्रकार केलं ना मस्त, म्हणजे खूप जबरदस्त बनते मिसळ पाव. नक्की ट्राय करून बघा. सो चला, जमली का मिसळ पाव? कोणी सांगायला तयार नाही, आधी आवाज कमी करते. हा कान.
तर मिसळपाव खरंच खूप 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 जास्त टेस्टी बनली होती. आणि इथे आमचं के बी सी पाहणं चालू आहे. के बी सी पाहता पाहता <laughs> जेवण चालू आहे. मी रात्रीचं जेवण फार कमी घेते, त्यामुळे माझं फार लवकर आटोपलं होतं. मी फक्त एक पाव आणि अर्धी वाटी मिसळ घेतली होती. इनफ असतं रात्रीचं जेवण माझ्यासाठी. आणि भाजीपोळी जेवायची असली तेव्हाही मी फक्त एकच पोळी घेते रात्रीची.
ते आम्ही केबीसी पाहता पाहता मिसळ पाव एन्जॉय करत आहोत.
सो चला तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इतकाच.
आहा, आरूला आवडला बराचसा.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका.
हो ना आरू?
आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत.
तोपर्यंत बाय, टाटा.